मुंबईकरांना सुरक्षित आणि भेसळमुक्त दूध मिळावं यासाठी अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या आदेशानुसार मुंबईच्या vashi टोल नाक्यासह इतरही 4 टोल नाक्यांवर दुधाची तपासणी आता करण्यात आली आहे आणि राज्यभरातून मुंबईमध्ये दूध पुरवठा करण्यासाठी येणाऱ्या दुधाच्या गाड्या थांबवून दुधाची शासकीय विश्लेषकांमार्फत तपासणी करण्यात आली आहे. मध्यरात्री एकाच वेळी मुंबई प्रवेशद्वारावरील सर्व टोल नाक्याजवळ अचानक अन्न आणि औषध प्रशासनाने धाड सत्र सुरू करत दुधाची तपासणी केली. मंत्री नरहरी झिरवाळ यांनी स्वतः vashi टोल नाक्याजवळ येत दूध तपासणीची माहिती घेत सर्व प्रक्रिया समजून घेतली आहे.
दूध आणि दुग्धजन्य पदार्थामधील भेसळीबाबत जे संशय जो आहे याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि माननीय मंत्री महोदय, माननीय राज्यमंत्री महोदय, अन्न औषध प्रशासन यांनी अतिशय स्पष्ट सूचना विभागाला दिलेल्या होत्या की हे भेसळ रोखण्याबाबत सर्व स्तरावर, उत्पादक स्तरावर, पॅकिंग स्तरावर, पाऊच पॅकिंग, टँकर या स्तरावर कारवाई घेऊन दूध भेसळीस रोखण्याच्या संदर्भात कडक कारवाई घेण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं मोहीम चालू आहे आणि या मोहिमेचा भाग म्हणून आज आम्ही मुंबईकरांना स्वच्छ दूध आणि सकस दूध कसं मिळेल या अनुषंगानं हा आमचा एक मोठा प्रयत्न आहे.
आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी अनिल आपल्यासोबत आहेत. अनिल, भेसळमुक्त दूध मिळावं यासाठी आता स्वतः अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ कसे सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे?
नक्कीच श्रद्धा, काल रात्री याच अनुषंगाने अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नरहरी झिरवाळ यांनी स्वतः vashi येथील टोल नाक्यावर जाऊन जे मुंबईमध्ये जे दुधाचे टँकर वगैरे जातात त्या टँकरची स्वतः या ठिकाणी तपासणी केली. यासोबत त्या ठिकाणी अन्य औषध प्रशासनाचे अधिकारी देखील होते. मात्र या ठिकाणी लोकांना व्यवस्थित आणि योग्य दूध मिळावं हा यामागचा हेतू असल्यामुळे यापुढे आता हे दूध यामागे भेसळयुक्त दूध याचा पुरवठा कधी होणार नाही याची काळजी अन्न आणि औषध प्रशासन घेताना दिसत आहे. श्रद्धा.
नाही, बरोबर आहे. विश्लेषकांमार्फत जी तपासणी करण्यात येते त्यात जर काही भेसळ तर ती सुद्धा आता उघडकीस येईल आणि याला आळा बसेल. अनिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.